लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आज मला समजलेला माझा भारत यावर चार शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या. मित्रांनो, 150 वर्ष भारत इंग्रजांच्या गुलामगिरीत होता आणि त्यांच्याशी लढून भारताला स्वातंत्र्य मिळाले. आज भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन आहे. विविधतेत एकता म्हणजे काय? म्हणजे काय? काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत भारतात वेगवेगळी भाषा बोलणारे, वेगवेगळे अन्न खाणारे लोक आनंदी राहतात. एखाद्या बागेत वेगवेगळी फुले फुललेली असतात, पण त्यांचा सुगंध एक असतो. असा आपला भारत देश आहे. सगळ्यांचे स्वर वेगवेगळे असतात, पण राग एक असतो. असा आपला भारत देश आहे. एवढी एकता असून देखील आज भारत राष्ट्र म्हणून मोठ्या दिमाखात उभा आहे. आणि जर का उद्या आपल्या देशाकडे कोणी डोळे वाकडे करून बघायची हिंमत केली तर आम्ही त्यांचे डोळे फोडू. या देशात अखंडता व एकता राहण्यासाठी मी भारताची सच्ची नागरिक बनण्याचा प्रयत्न करेन व जाताना एवढंच सांगेन, अपनी आजादी को हरगिज मिटा सकते नहीं, सर कटा सकते हैं पर सर झुका सकते नहीं. जय हिंद, जय भारत.
मित्र, माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. आम्ही प्रभात फेरी काढतो, झेंडावंदन करतो, राष्ट्रगीत गातो, देश फिरायला भ्रमण करतो. मला माझा देश खूप आवडतो. जय हिंद, जय.
नाव सिया निलेश कुंभारे. आज 15 ऑगस्ट आहे. हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. हा देश 15 ऑगस्टला स्वतंत्र झाला. हा एक आनंदाचा दिवस आहे. आपण सगळे मिळून राष्ट्रगीत म्हणतो, सगळेजण झेंडावंदन करतो. बोलो भारत माता की जय.
अध्यक्ष महोदय, मुख्य अतिथी, पूज्य गुरुजन व मित्र हो. स्वातंत्र्य दिन आला, स्वातंत्र्य दिन आला, पुन्हा सोहळा स्वातंत्र्याचा, दिन देशभक्तांच्या स्मरणाचा, शतश नमन त्यांच्या समर्पणाला, ओवाळू आरती गाऊ जय गीते भारत मातेला. आज आपण 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आजचा हा स्वातंत्र्य सोहळा थोडा सुखावह आहे तर थोडा दुखावह आहे. पहलगाम हत्याकांडाने देश हादरला तर सिंधू ऑपरेशनने देशात देशाभिमानाची लाट उसळली. आज भारत देश महान आहे, प्रगत आहे, सर्वच बाबतीत स्वावलंबी आहे. असा भारत माझा मान आहे, अभिमान आहे, शान आहे. देश माझा प्यारा भारत, आम्ही आहोत तुझी लेकरे, प्रेमाने करू त्याची आळवणी. मेरा भारत महान. जय हिंद, जय भारत.
खूप छान प्रीती. आणि यानंतर आरोही दळवी.
आदरणीय व्यासपीठ अध्यक्ष महोदय, सर्वांना माझा नमस्कार. आज स्वातंत्र्य दिन आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. या दिनी आम्ही देशभक्ती गीत गातो, तिरंग्याला नमन करतो, देशवीरांना नमन करतो, राष्ट्रगीत गातो. माझा देश महान आहे. जय हिंद, जय भारत. August Independence Day of India. In 1947, India became free. We all feel very happy. Freedom fighters made great sacrifices. We must thank and respect them. Keep let you study well and become free. We all feel very happy. Freedom fighters made great sacrifices. We must thank and respect them. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
पुढची तयारी सोनल कुंभाडेकर.
सर्वांना माझा नमस्कार. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. हा दिवस आपल्या इतिहासातील महत्त्वाचा दिवस आहे. महात्मा गांधींनी अहिंसात्मक मार्गाने लढा दिला. भगतसिंग, नेताजी यांचे बलिदान विसरता येणार नाही. शाळेत आपण देशभक्ती शिकतो. देशासाठी शिक्षण घ्या आणि प्रगती करा. चांगले नागरिक बनणे हीच खरी देशभक्ती. आपण भारताला महान बनवू शकतो. आपले स्वप्न असावे स्वच्छ आणि मूल्यवान भारत. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. शिक्षण हे प्रत्येकाचे मूलभूत असते. शिक्षणामुळे व्यक्तिमत्व घडते. विद्यार्थी म्हणजे देशाची आशा. शाळा हे परिवर्तनाचे केंद्र आहे. शिका आणि शिकवा हीच रीत असावे. शिक्षणातून प्रगती, विज्ञान आणि विचार येतो. विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा. लक्षात केंद्रित ठेवावा. देशाला जय हिंद, जय भारत.
विद्यार्थ्यांनी देशाच्या विकासात भाग घ्यावा. शिक्षण ही पहिली जबाबदारी आहे. देशसेवेत बीज शाळेतच पेरले जाते. स्वातंत्र्य दिन ही प्रेरणादायी घटना आहे. देशासाठी स्वप्ने बघा आणि पूर्ण करा. स्वातंत्र्याची किंमत समजून घ्या. आपल्या कृतीतून देश भविष्य घडते. जय हिंद.
देवरकर. पुढची तयारी वेदांत देसाई.
जय हिंद. भाषेवरून तिरंगा उडू नव देश.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्व शुभेच्छा देणे.
सगळे शांत राहा, फक्त भाषण ऐकू येतंय.
रहिवासी आदी कवी रहो कवी होगा
जय हिंद, जय भारत. आदरणीय शिक्षक वृंद आणि माझ्या मित्रांनो, मी तुम्हाला 15 ऑगस्टबद्दल दोन शब्द सांगणार आहे, जे तुम्ही छान चित्ताने ऐकून घ्या. 15 ऑगस्ट हा आपला ऐतिहासिक एक राष्ट्रीय सण म्हणून ओळखला जातो. हा आपला भारत देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीमध्ये 100 वर्षे होता. ब्रिटिशांनी आपल्या भारत देशावर कब्जा मिळवला. अशा या भ्रष्टाचारी लोकांना धुडकावून लावणारे नेते म्हणजे महात्मा गांधीजी. यांनी अहिंसेचा मार्ग दाखवला. सुभाषचंद्र बोसांनी "तू मला खून दो, तुम्हाला आझादी देईन" असे सांगितले. भगतसिंग यांनी हसत हसत फासावर जाण्याचे स्वीकारले. अशा या माझ्या नेत्यांना मी कोटी कोटी प्रणाम करीतो. एवढे माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
अतिथि, सम्मानित शिक्षकगण, अभिभावक एवं मेरे साथियों, आज हम सभी मिलकर भारत के आज़ादी दिन का जश्न मनाने के लिए यहाँ इकट्ठे हुए हैं. यह दिन हमारे देश के इतिहास का एक महत्वपूर्ण दिन है, जब हमारे पूर्वजों ने वीरता और साहस से अंग्रेजी शासन से मुक्ति प्राप्त की थी. आज़ादी दिन न सिर्फ एक तिथि नहीं है, बल्कि एक भावना है, जिसमें हम सभी एकजुट होकर हम हमारे स्वतंत्रता को याद करते हैं. स्वतंत्रता संग्राम में जो शहीद हुए हैं, उनको हम श्रद्धांजलि अर्पित करते हैं. आप सभी को स्वतंत्रता के हार्दिक हार्दिक शुभकामनाएं. जय हिंद, जय भारत.
भाग्य मिळत आहे. शिक्षणामुळे व्यक्तिमत्व घडते. विद्यार्थी म्हणजे देशाची आशा. शाळा हे परिवर्तनाचे केंद्र आहे. शिका व शिकवा हेच ब्रीद असावे. शिका व शिकवा हेच ब्रीद असावे. देशाला नागरिकांची गरज आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित ठेवावे. शिकून देशासाठी योगदान द्या. जय हिंद, जय भारत.
व पूज्य गुरुजन वर्ग व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. मुलांनो, दिनांक 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. ती सकाळ प्रत्येक भारतीयासाठी खूपच वेगळी अशी होती. सुमारे 800हून अधिक वर्षे गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या स्वतःला स्वातंत्र्याने मुक्त श्वास मिळाला होता. ती सकाळ प्रत्येक सुमारे केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता, तर तो तिरंगा प्रत्येक भारतीयाच्या हृदयी झळकलेला होता.
आपण आज येथे सर्वजण प्रसन्न मनाने बसले, हसतमुखाने बसलेले आहोत. आजचा हा सुवर्णमान दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
प्रिय देशाचा फडकतो वरी महान, करीतो आम्ही प्रणाम त्याला, करीतो आम्ही. लढले गांधी यांच्या कविता, टिळक नेहरू लढली जनता समर्थ वीर, अर्पून गेले प्राण, अर्पून गेले प्राण. भारत माता आमची माता, आम्ही गातो या जयगीता. गांधी यांच्या कविता, टिळक नेहरू लढली जनता, समर धुरंधर वीर करो, अर्पून गेले प्राण, अर्पून गेले प्राण. भारत माता आम्ही गातो या जयगीता, हिमालय फडकत राय निशान. धन्यवाद.
आणि यानंतर इयत्ता सातवीची विद्यार्थिनी ईश्वरी वासुदेव.
And my dear friends. The oxygen for any country and heartbeat of a citizen. A warm wishes of our Independence Day and heartbeat of a citizen. Whether it's sunny or rainy, let's celebrate the Independence Day with my country. It is a heartbeat.
ಹಬ್ಬಗಳಲ್ಲಿ ಒಂದಾಗಿದೆ. 15 August 1947 ರಂದು ಭಾರತವು ಬ್ರಿಟಿಷರ ಆಳ್ವಿಕೆಯಿಂದ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯವಾಯಿತು.